नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे श्री ज्ञानेश्वर महाराज यांच्याबद्दल माहिती. हा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तुम्हाला ज्ञानेश्वर महाराजांच्या संपूर्ण कुटुंबाबद्दल माहिती मिळेल. संत ज्ञानेश्वर महाराजांचा जन्म बारा ऑगस्ट बाराशे पंच्याहत्तर मध्ये श्री क्षेत्र आळंदीत झाला. श्री ज्ञानेशांच्या वडिलांचे नाव विठ्ठलपंत व मातोश्रीचे नाव रखुमाबाई असे होते. श्री ज्ञानेश हे विठ्ठलपंतांचे दुसरे अपत्य होते. त्यांना चार अपत्य झाली. त्यापैकी सर्वात वडील श्री निवृत्तीदेव, त्यानंतर श्री ज्ञानेश, नंतर सोपानदेव आणि सर्वात धाकट्या मुक्ताबाई. श्री ज्ञानेशांचे आजोबा श्री गोविंदपंत व आजी मीराबाई म्हणजे विठ्ठलपंतांचे आई वडील. पैठण क्षेत्राजवळ गोदावरी तीरी आपेगाव नावाचे गाव आहे, तेथील हे घराणे आहे. आळंदी येथील सिद्धेश्वर पंत कुलकर्णी हे रुक्मिणीबाईचे वडील आहेत. अशा प्रकारे थोडक्यात ज्ञानेश्वर महाराजांच्या कुटुंबाबद्दल माहिती देण्याचा मी प्रयत्न केला आहे. तरी हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.